नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलमकर आणि तुम्ही पाहताय आमचा channel Manohar Kalamkar travels and vlog. मंडळी कसे आहात? बरे आहात ना? आणि बरे असलेच पाहिजे. तुमचं सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी आज बऱ्याच दिवसांनी आम्ही आलो आहे तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवण्यासाठी. खूप दिवसांनी आलो आहे तुम्हाला भेटण्यासाठी. तर आज रेसिपी जरा वेगळ्या प्रकारची आहे. तर त्या रेसिपीचं नाव आहे कारल्याचा भरीत. हे पहा, तर आज आपल्याला कारल्याचा भरीत दाखवणार आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरात बनवता, आम्हीही बनवतो, पण प्रत्येक घरात बनवण्याची टेक्निक वेगळी असते, पद्धत वेगळी असते. तर चला आमची पद्धत कशी आहे ती आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला आपण आज सुरुवात करूया कारल्याच्या भरीतला. तर मंडळी सर्वात प्रथम आम्ही घेतलेले आहेत कारली, 6 कारली घेतलेत. आता ह्या कारल्याला पूर्ण सोलून घेणार, आतल्या बिया काढून टाकणार. त्यानंतर हे बिया काढून टाकल्यानंतर हे बॉईल करून घेणार. बॉईल केल्यानंतर शिजवून झाल्यानंतर मग हे त्यासाठी आम्ही मसाले वापरणार आहोत. तर ते नंतर आपण तुम्हाला काय काय मसाले आहेत ते नंतर सांगू, पण सुरुवात करूया आपण. पहिला सोलून घेऊया यांना. तर अशा प्रकारे आतल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. तर मंडळी आपली कारली सोलून झालेली आहेत, हे बघा आतल्या संपूर्ण बिया काढलेल्या आहेत आतमधून, हे सगळे सोललेले आहेत, हे असे सोलून घेतलेत. तर चला आता पुढची प्रोसिजर करूया. पुढची प्रोसिजर म्हणजे आता हे जेवढी कारली सोललेली आहेत ना ती ह्या गरम पाण्यात उकळून घ्यायची आहेत.
पाणी गरम झालेलं आहे चांगला. तर ही कारली उकळून का घ्यायची, तर याचा कडवटपणा गेला पाहिजे. जास्त कडवटपणा राहिला तर मग ते खायला पण बरं वाटत नाही, म्हणून अशी उकळून घेतली की त्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. तर मंडळी ही कारली आहेत ना, ही संपूर्ण बरोबर शिजवून घ्यायची नाही आहेत, एक दोन कड लावून घ्यायचे, कारण ते अखंड राहिली पाहिजेत, कारण त्याच्या आतमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मसाले कोणते कोणते लागतात ते चला बघूया. तर मंडळी आपल्याला कारल्याच्या भरीतसाठी लागणारं साहित्य बघा. धना पावडर आहे, हळद आहे, मीठ आहे, लाल मसाला आणि हे गुळाचं पाणी आहे. नंतर शेंगदाण्याचा कुटा आहे, बारीक कूट केलेला आहे, आणि हे आपले फोडणीसाठी मसाले. तर कढीपत्ता, लसूण, चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर हे सगळे मसाले कारल्याच्या भरीतसाठी लागणार आहेत. तर आपल्या कारल्याला चांगला कड आलेला आहे. आता कारली चांगली शिजत आहे, चांगल्या प्रकारे उकड आला आहे. तर आपल्या कारल्याला आता चांगल्या प्रकारे उकड आलेला आहे, चांगल्या प्रकारे शिजत आहेत बघा. सर्वात प्रथम आपण शेंगदाण्याचा कुटा घ्यायचा आहे, बारीक केलेला कुटा आहे हा. मिक्सरमध्ये बारीक करून घेतले शेंगदाणे. त्याच्यानंतर हळद घेतलेले 1 चमच, धना पावडर 2 चमच आहे, लाल मसाला हा 1.5 चमच आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. तर आपले कारले चांगले शिजलेले आहेत, बऱ्यापैकी शिजलेत. हे पूर्ण शिजवून घ्यायचे नसतात. तर आता आपण काढून घेऊया. गॅस बंद केले. तर मंडळी आपल्या मसाल्याचं मिश्रण तयार केलेलं आहे. आता हा मिश्रण त्या शिजलेल्या कारल्यामध्ये भरायचा आहे, ठीक आहे.
असा व्यवस्थित भरून घ्यायचे, जेवढे कारले आहेत तेवढे सगळे भरून घ्यायचे व्यवस्थित. तुम्ही सुद्धा घरी करून बघा, एकदम जबरदस्त, एकदम चवदार लागते. चला तर आपले कारले भरून झालेले आहेत, व्यवस्थित भरून घेतलेत. आता आपल्याला चांगली कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. 3 चमचे तेल घेतलेलं आहे, कारण व्यवस्थित कारली फ्राय झाली पाहिजेत. त्याच्यानंतर जिरा, तर आपल्याला आता ह्या सगळ्या मसाल्यांची फोडणी द्यायची आहे. टोमॅटो, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. सर्वात प्रथम कांदा टाकणार. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्या, तळून घ्या. त्याच्यानंतर लसूण, कढीपत्ता, कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा थोड्या वेळाने.
थोडंसं झाकण ठेवून ते व्यवस्थित आतमध्ये शिजलं पाहिजे टोमॅटो, म्हणून थोडा वेळ झाकून ठेवूया. तर मंडळी आपला टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता उरलेला मसाला टाकायचा आहे, जो भरीतमध्ये जो भरला होता, कारल्यामध्ये भरला होता, तो उरलेला मसाला याच्यामध्ये टाकून द्यायचा. थोडासा पाण्याचा वापर करूया. थोडा पाणी टाकलेलं आहे आतमध्ये. पाणी ह्यासाठी टाकायचं की कारल्यांना व्यवस्थित सगळा मसाला लागला पाहिजे म्हणून पाणी टाकलेलं आहे. तर चला आता आपण याच्यामध्ये कारली टाकूया. ही सगळी भरलेली कारली आहेत. तुम्ही ह्या कारल्यांना थोडेसे धाग्याने बांधू पण शकता, जेणेकरून आतला मसाला बाहेर येऊ नये म्हणून तुम्ही थोडंसं हलकं हलकं बांधूही शकता. आता कधी कधी काय होतं, हे कळ काढताना किंवा हलवताना आतला मसाला बाहेर निघून जातो. तर ती जर काळजी करायची असेल तर तसं तुम्हाला करायचं असेल, मसाला बाहेर पडू नये म्हणून थोडंसं हलकं धाग्याने बांधून घ्यायचं आणि नंतर शिजल्यानंतर मग ते काढून टाकायचे धागे. आता वरती झाकण ठेवूया थोडा. बघा चांगल्या प्रकारे आता आपल्याला शिजत आला आहे. मंडळी कारल्याची भाजी किंवा कारल्याचा भरीत हे ज्येष्ठ मंडळी सर्वात जास्त खातात. लहान मुलं खात नाही कारण त्यांना तो कडू लागतो. पण कारला हा आयुर्वेदिक आणि शारीरिकदृष्ट्या खूप चांगला असतो, कारण शरीरासाठी खूप चांगला आहे, फायदेशीर असतो. त्याच्यात कडवटपणा असल्यामुळे पोट दुखत असेल तर कारल्याचा रस प्यायला ना तर पोट दुखायचं थांबतं, किंवा कारल्याची भाजी जरी खाल्लीत अशी बनवून त्यानेसुद्धा चांगला आराम पडतो. तर कारला हा आयुर्वेदिक पण आहे आणि शरीराला पौष्टिकसुद्धा आहे.
कारल्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करता येतात. नुसते कापूनसुद्धा फ्राय केली जाते मीठ टाकून तेलामध्ये, त्यातला कडवटपणा सगळा रस काढून टाकायचा आणि ते मस्त कढईमध्ये फ्राय करून घ्यायचे, किंवा अशा प्रकारे तुम्ही भरीत करून त्याचा खाण्यासाठी वापर करू शकता. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना चिंचेचा आणि गुळाचा एक रस बनवलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. हा चिंचेचा आणि गुळाचा पाणी बनवलेला होता. काय माहिती आहे का, कडवटपणा थोडा कमी होतो त्याने, कडवट आणि थोडासा आंबटपणा त्याच्यामध्ये येतो आणि त्याने जास्त चव वाढते. म्हणजे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये थोडासा गुळाचं प्रमाण हलकासा घेतलेला आहे पाण्यात पातळ करून, त्याच्यामुळे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात ही कारल्याचं भरीत. आणि वरून आता आपण कोथिंबीर टाकूया, कारण कारले आपले शिजत आलेले आहेत. थोडंसं झाकून ठेवूया आणखी. तर मंडळी ही कमीत कमी 10 मिनटं तरी आपली कारले शिजली पाहिजेत, कारण पूर्ण शिजून ती संपूर्ण एकजीव झालं पाहिजे मसाला, आणि आतला जो भरलेला मसाला आहे तो सुद्धा व्यवस्थित शिजला पाहिजे. म्हणून 10 मिनटं ते 15 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची, त्याच्यानंतरच मग ते गॅसवरून उतरू शकता तुम्ही. चला तर मंडळी आपला भरीत कारला आता शिजलेला आहे, उघडून बघूया आपण. चला तर हे कारले आपले शिजलेत की नाही ते बघूया. हां, असा एकदम नरम झाला असेल तर आपला चाकू आहे ना, किंवा कोणताही एक चमचा वगैरे तुम्ही घेतलात ना सर, आपण बघितलात ना असा, तर ते नरम असेल तर एकदम आत आरपार जाणार. तर आपलं कारलं शिजलेलं आहे चांगलं, भरीत चांगलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया ह्याला. तर मंडळी आपला कारल्याचं भरीत एकदम तयार झालेलं आहे, चवदार आणि रुचकर जबरदस्त दिसतोय.
कलर पण चांगला छान आलेला आहे. तर मंडळी आमच्या कारल्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर जरूर कॉमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुमच्या मेसेजची आम्ही वाट बघतोय. तर असेच उत्तरोत्तर आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळी रेसिपी घेऊन येऊ. तर मंडळी तुमची आम्ही रजा घेतो. तर कारल्याची रेसिपी कशी वाटली त्याबद्दल जरूर आम्हाला मेसेजच्याद्वारे कळवा आणि जर का खूपच आवडली असेल तर जरूर शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. आमची ही बनवण्याची अशी पद्धत आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी चला तुमची इथे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.